मंडळी, शेळी पालनामध्ये बऱ्याच अडचणीला सामोरं जावं लागतंय बरं का. बऱ्याच अडचणी, छोट्या मोठ्या ज्या अडचणी असतात का नाही, बऱ्याच अडचणी असतात. आता ह्या शेळीची तुम्हाला एक नेमकी अडचण सांगतो बघा. ह्या शेळीची काय अडचण आहे, कशा प्रकारे ह्या शेळीला अडचणीला सामोरं जावं लागले, ह्याची सगळी इत्यंभूत माहिती बंधून या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय बरं का. फक्त एकच काम करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला तुम्हाला शेअर करू वाटते तर शेअर करा, आणि नवीन असाल ना सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्या कामाचा असेल आणि तो अगोदर तुमच्याकडे येईल. तर ह्या शेळीला बंधूंनो नेमकं काय झालेलं होतं बंधूंनो, ह्या शेळीचं अंग बाहेर पडत होतं बघा. आता आमच्याकडे ह्याला आमच्या मराठी भाषेमध्ये, आमच्या मराठवाड्यान भाषामध्ये ह्याला शेळीचं अंग बाहेर पडणं म्हणतात. शेळी ज्यावेळेस डिलिव्हरीचा पिरियड जवळ येते का नाही, त्यावेळेस तिच्या योनी मार्गावाटे तिचं गर्भाशय बाहेर पडलं जातंय आणि ते खाली टेकतंय बरं का. अशा प्रकारची तक्रार सरासरी काही शेळ्यामध्ये होती. आता कशामुळे होते की समजा गर्भाशयाला इन्फेक्शन झालं तर एक, समजा ह्याच्या अगोदर जर शेळी अडवली असेल किंवा ते तुम्ही जर पिल्लू हात घालून काढला असेल तर दोन, असे वेगवेगळे बरेच प्रकार ह्या शेळीमध्ये होत असतात बरं का. मग सरासरी काही असलं अज्ञानापोटी किंवा आपल्याला माहीत नसल्यानंतर आपण त्याचा औषध उपचार वेळेवर करत नाहीत, म्हणून ते पुढील असणाऱ्या पाळीमध्ये हे तक्रार शंभर टक्के होते. आता मला एक सांगणं आहे, जर इतर कुठल्या भागामध्ये हे अंग बाहेर पडण्याला वेगळं नाव असेल तरी तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मला सांगू शकताय. आता हिचा थोडा मी तुम्हाला पार्श्वभाग सांगतो बघा. सध्या आता हिचा हिचा भाग मध्ये गेलेला आहे बरं का, ह्याच्यावर थोडा इलाज केलेला आहे आम्ही. तर हा इलाज कशा प्रकारे केला, काय केला हे सुद्धा तुम्हाला मी सांगतोय बरं का. आता बघा, हिचं थोडं हे योनी मार्ग थोडा फुललेला आहे आणि ह्याच्यामध्ये टोटली असणारा पूर्ण भाग हिचा बाहेर खाली बसल्यानंतर जास्त येतोय बरं का. तर नेमकं आणि त्याला पुन्हा परत त्याची एक थोडी घाण चिटकून तो उठल्यानंतर परत मध्ये जातोय. तर ह्याची पहिली काळजी घ्या बंधूंनो, जर असं होत असेल तर ह्याला नेमकं काय करायचं, कशा प्रकारे इलाज करायचा हे पण तुम्हाला मी सांगतोय बरं का. सरासरी शेळी तिचं तोंड उताराच्या दिशेनं बस राहील अशा प्रकारे बांधणी करा, पहिलं कारण सांगतो. आणि त्याच्यानंतर अजून सोपं एक गावठी इलाज सांगतो. जर समजा तुम्ही जर जास्तच येत असेल आणि तुम्हाला तुमच्याकडे औषध गोळ्या नसतील किंवा मेडिकल दुकान जर दूर असेल, फक्त आपली तुरटी असते का नाही, त्या तुरटीचं पाणी थोडं काय करा, तुरटीच्या पाण्याचा थोडा शिंतोडा त्याच्यावर जरी मारला तरी ते परत आकडते आणि मध्ये जाते. फक्त काळजी एकच घ्या, त्याला कुठल्याही प्रकारची घाण किंवा इतर वस्तू चिटकून परत ते मध्ये जाईल आणि ते इन्फेक्शन होईल याची काळजी घ्या. शेळीला शक्यतो चांगल्या स्वच्छ जागेवर बांधण्याचा प्रयत्न करा. आणि हे करत असताना ह्याच्यापेक्षाही दुसरी औषधं सांगतो. एक प्रोक्टिव्ह नावाची एक गोळी बघा, आयुर्वेदिक गोळी हिमालय कंपनीची प्रोक्टिव्ह बोलस. हे जर गोळी रोज सकाळ संध्याकाळ जर तुम्ही ह्या शेळीला जर वार देत राहिलात ना, त्या गर्भाशयाची ही तक्रार तुमची शंभर टक्के थांबते. प्रोक्टिव्ह नावाची बोलस. आणि दुसरा एक स्प्रे बघा, पॉप इन नावाचा, तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा ह्याचा एक फोटो टाकतोय. पॉप इन नावाचा जो स्प्रे का नाही, तुम्हाला जर वाटलं हे पाठीमागून आले त्या ठिकाणी तो स्प्रे मारा, त्या ठिकाणी तुमचं ते येणार नाही असं तुम्हाला मी शंभर टक्के खात्री देतो. आता हे तक्रार होती बरं का, तो इलाज केल्यानंतर ह्याची तक्रार ह्या शेळीची पूर्णपणे मिटलेली आणि ह्या शेळीला अजून पंधरा पंधरा ते वीस दिवस डिलिव्हरीसाठी बाकी आहे. तर बंधूंनो, ही वेळ कुठल्याच शेळी पालकावर येऊ नये. जर आली ना तर मी सांगितल्याप्रमाणे इलाज करा, तुम्हाला ते तक्रार येणार नाही, शंभर टक्के बरी झाल्याशिवाय राहणार नाही आहे. तर बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा. थांबतो ह्याच ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.